2024ला मोदींची लाट, 2019ला विकास कामांची चर्चा आणि 2024ला लाडकी बहीण योजना. प्रत्येक वेळच्या पंचवार्षिकला काहीतरी विशेष मुद्द्यावर निवडणूक गाजते आणि जिंकलीही जाते. या वेळची निवडणूकही खरोखर लाडकी बहीण योजनेवर आणि महायुतीच्या वेगवेगळ्या योजनांवरच गाजणार आहे. नगर जिल्हा हा लाडकी बहीण योजनेत राज्यात अव्वल ठरला आहे. आतापर्यंत तब्बल 11,50,000 महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. सप्टेंबरपर्यंत मुदत असल्याने पुढच्या 15 दिवसात अजून 50,000 म्हणजेच तब्बल 12 लाख महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ठरण्याच्या शक्यता आहेत. याच 12 लाख महिला नगर जिल्ह्यात गेमचेंजर ठरण्याची शक्यता आहे. कोणत्या तालुक्यात कशी आहे स्थिती, लाडक्या बहीण गेमचेंजर कशा, याच विषयाचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महायुती सरकारनं अर्थसंकल्पात अनेक योजनांचा पाऊस पाडला. लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना आणल्या, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीही सुरू केली. गेल्या 2 महिन्यांची राज्यातील आकडेवारी पाहिली तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत नगर जिल्हा राज्यात अव्वल स्थानी आहे. जिल्ह्यातून आतापर्यंत 11,50,000हून अधिक महिलांनी योजनेत अर्ज केले असल्याची माहिती जिल्हा परिषद महिला बाल कल्याण विभागाने दिली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी योजनेसाठी विशेष प्रयत्न केल्याचे बोलले गेले. योजनेत पहिल्या टप्प्यात नगर जिल्ह्यात 7,08,000 महिलांनी अर्ज दाखल केले. त्यातील 7 लाख महिला योजनेसाठी पात्र ठरल्या. या महिलांच्या खात्यावर 15 ते 20 ऑगस्ट दरम्यान 3,000 प्रमाणे पैसे वर्ग करण्यात आले. योजनेत दुसऱ्या टप्प्यात 4,47,000 महिलांनी अर्ज केले. त्या महिलांनाही दुसऱ्या टप्प्यात पैसे वर्ग झाले. सुमारे 11,50,000 महिलांना पैसे पाठविण्यात आले. 16 ऑगस्ट नंतरही उरलेल्या महिलांच्या खात्यात पैसे वर्ग होतील, म्हणजेच सुमारे 12 लाख किंवा त्याहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ होईल असे आकडेवारीवरून दिसते. आता कोणत्या तालुक्यात किती महिला मतदार आहेत ते पाहू. निवडणूक आयोगाने नगर जिल्ह्यातील अंतिम मतदार याद्या नुकत्याच प्रसिद्ध केल्या. त्यानुसार शेवगाव पाथर्डी तालुक्यात 1,76,290 महिला मतदार आहेत. संगमनेर तालुक्यात 1,38,415 महिला मतदार आहेत. शिर्डी तालुक्यात 1,40,830 महिला मतदार आहेत. कोपरगाव तालुक्यात 1,40,889 महिला मतदार आहेत. श्रीरामपूर तालुक्यात 1,50,950 महिला मतदार आहेत. नेवासा तालुक्यात 1,34,830 महिला मतदार आहेत. राहुरी तालुक्यात 1,52,188 महिला मतदार आहेत. पारनेर तालुक्यात 1,67,214 महिला मतदार आहेत. नगर तालुक्यात 1,52,807 महिला मतदार आहेत. श्रीगोंदा तालुक्यात 1,60,280 महिला मतदार आहेत आणि कर्जत जामखेड तालुक्यात 1,63,236 महिला मतदार आहेत.
नगर जिल्ह्यातील महिला मतदारांची संख्या पाहता सुमारे 80% महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे दिसते. लाडकी बहीण योजनेशिवाय माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, महिला उद्योगिनी योजना, सुकन्या समृद्धी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, महाराष्ट्र विधवा पेन्शन योजना, महिला समृद्धी कर्ज योजना, लखपती दिदी योजना, कन्यादान योजना अशा अनेक योजनाही नगर जिल्ह्यात प्रभावीपणे राबविल्या गेल्या आहेत. म्हणजेच नगर जिल्ह्यातील सुमारे 80% महिला या कोणत्या ना कोणत्या योजनेच्या लाभार्थी आहेत. याच महिला त्या त्या तालुक्यातील आमदार ठरवणार आहेत असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. या योजनांमुळे महिलांच्या मतदानाचा टक्काही वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या योजनांचा महिलांच्या मतदानावर फरक होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.